नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की शेतकरी सर्वात मोठा एक जुगाडू आहे, त्याच्याकडं वेगवेगळ्या पद्धतीचे जुगाड राहतात. तर मित्रांनो, आज मी एका शेतावरती गेलो, एक शेतकरी भेटलं, म्हणजे माझं दररोज काम तसं शेतकऱ्यांसोबतच राहते. तर त्या शेतावरती गेलो आणि त्या शेतामध्ये मला एक वेगळाच अनुभव आला. तो असा अनुभव होता की बा त्या शेतकऱ्यानं झटका मशीनचा वापर न करता त्या ठिकाणी एक विशिष्ट पद्धतीचा वापर केला, ज्या ठिकाणी जे आपला बॅटरीवाला जो पंप राहते त्या पंपाचं जे चार्जर असते त्या चार्जरचं डायरेक्ट करंट, म्हणजे त्या चार्जरला जो चार्जर असते तो चार्जरच्या सॉकेट जिथं लावतोय आपण चार्जिंग करण्यासाठी त्यातून त्यानं करंट घेतलं दोन्ही वायरचं आणि ते करंट घेऊन त्यानं संपूर्ण शेताच्या सभोवताली ते करंट पसरवलं. आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे जे लाईट असतात, जे आपले लेझर लाईटसारखे छोटे छोटे जे लाईट असतात, छोटेवाले रंगीबिरंगीचे ते कलरवाले लाईट, त्याला एक डॉट देऊन ते लाईट लावले आणि ते रात्री लाईट जे आहे ते ब्लिंक होतात. ठीक आहे, एखाद्या जर का मिस्त्र्याला विचारलं किंवा एखादा टेक्निशियन जो असतो त्याला जर का म्हणलं किंवा असं पद्धतीचं मला लाईट बनवून दे, तर निश्चितच ते लाईट बनवून देतात आणि खूप काही महाग नाही, दोन अडीच रुपयाला ते एक लाईट आणि एक रुपयाला तो डॉट, म्हणजे एक तीन रुपयापर्यंत तो खर्च. ते रात्री लाईट आहे ना ते ब्लिंक होतात आणि ब्लिंक झाल्यानंतर नाही का एक जंगली जनावर त्यापासून खूप मोठा प्रोटेक्ट होते. चला तर पाहून घेऊया, तो शेतकऱ्याकडून जाणून घेऊ, थोडासा आवाज कमी येईल तरी समजून घ्या. हा एक छोटासा जुगाड. हे लाईट कशाचे आहेत ना, हा तार तारावरती करंट काय झटका मशीनचा आहे की डायरेक्ट करंट लावले तुम्ही शेतावरती?
Zatka Machine नाही आहे हा, करंटमधूनच आहे, पण हा चार्जर लावला आहे पंपाचं,
हां हां, म्हणजे आपला जो बॅटरीवाला पंप राहते फवारणीचा.
बॅटरीवाला पंप आहे फवारणीचा, त्याचा चार्जर लावलेला आहे.
हां बरोबर,
आणि चार्जरच्या पिनमध्ये आपण जे चार्जर पंपात जसं लावतो तसं हे वायर टाकली आहे आणि वायर त्याच्यात जोडली आहे.
हो, अच्छा अच्छा, म्हणजे तिथून तुम्ही बॅटरीवरून करंट घेतले आणि हे इथं लावले, मग याचा
हो, लावली. जर आपण डायरेक्ट जर लावलं तर हे लाईट उडते.
हो, अच्छा अच्छा, हे जे तुम्ही बारकी लाईट लावली आहे इथं हे उडते, मग हे हे जुगाड तुम्हाला कोणी सांगितलं असं?
हां, हे उडते. हां, हे जुगाड एका जणानं सांगितलं होतं का बारीक लाईट पंपावर लागते.
हां
मागच्या वर्षी मी पंपावर लावले होते.
हो,
आता माझ्या माम सासऱ्यानं सांगितलं का चार्जरवर लागते.
अच्छा अच्छा,
हां, तर मी चार्जरवर लावून पाहिजे.
ओके ओके, म्हणजे तुम्ही जार चार्जरचा करंट याला दिले, मग माणसाला काही धोका नाही ना याचा?
हां, माणसाला काही धोका नाही.
जना पण जनावराले म्हणजे झटका मारल्यासारखं येते.
हा, आता लागेल आता नाही लागेल तेवढंच ट्राय नाही घेतली आपण, पण माणसाला काही तेवढा फरक पडत नाही.
हां, सक्सेस आहे का नाही आहे?
सक्सेस आहे ते म्हणे, करंट लागत नाही म्हणे, पण मी हात लावून पाहिला नाही अजून.
मस्त. अच्छा अच्छा, आणि हे लाईट रात्री लागतात मग?
हो, चमचम चमचम आपली सिरीज कशी चमचम करते तशी चमचम करते.
हां, अच्छा, म्हणजे त्याच्यामुळे मग जनावर याचं तेवढं कमी होऊन जाते.
जात नाही म्हणजे त्याला लाईटिंग दिसते ना उजीर, त्याच्यामुळे ते येत नाही.
हो,
हे लावलं तेव्हापासून विषय नाही त्याचा.
मग हे लाईट पूर्ण पूर्ण एरियालेच लावले आहेत का, पूर्ण क्षेत्र?
पूर्ण पूर्ण आपल्या बगीच्याला चारही भोवताला.
अच्छा, मग ते लाईट सगळे कलरवाले आहेत?
हो, कलरवाले आहे ते, त्याच्यात लाईटामध्येच कलर आहे.
अच्छा, आणि हे जे डॉट आहे आणि ह्या लाईटाला किती खर्च आला आहे तुम्हाला?
लाईटाला काही नाही, दोनशे रुपये, एक रुपयाचा एक बल आहे.
हो.
सब पूर्ण हे एवढं भेटते एक रुपयात.
बरं बरं.
हां, हे वायरिंग आपल्याला स्वतः लावावं लागते.
अच्छा, हा एक रुपयाचा बल्ब आणि तुमचा जो रेग्युलर तार आहे तो तार.
तो तार, हा तार आपण कोणताही तार यूज करू शकतो.
हां, बरोबर.
फ्यूज तार असला तोही यूज करू शकतो, त्याला त्याच्यावरही लागते.
बरोबर.
आता इथे मी वायर लावला आहे, पण तिथे बा डायरेक्टच लावला आहे.
हो. अच्छा.
तर असा कोणताही तार असला चालू आपला आहे जमते.
हो. अच्छा अच्छा. हां, मग हा फक्त रात्री चालू करता, दिवसानं बंद राहते. अच्छा, चांगला आहे, धन्यवाद. मित्रांनो, हा अशा पद्धतीचा जुगाड आणि एक वेगळ्या पद्धतीची क्रिएटिव्हिटी तुम्ही सुद्धा करू शकता तुमच्या शेतामध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा हा व्हिडिओ, जेणेकरून सर्वांच्यासाठी उपयोगाचा ठरेल. आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.